रायगडावर अजित पवारांना भाषणाची संधी न मिळण्यावरून राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. यावरून आता पुन्हा एकदा अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. यापुढे वेळ नसला तरी आम्ही भाषण करणार. भाषणाच्या संधीवरून अजित पवारांनी हे मिश्किल उत्तर दिलं. कितीही गडबड असली तरी दोन मिनिटं बोलूच, असंही पुढे Ajit Pawar म्हणाले.
ऐका ऐका, हे इतके फालतूगिरी चाललेली आहे ह्या संदर्भामध्ये कारण नसताना त्याच्याबद्दल मी आणि एकनाथरावांनी आज ठरवलं, मी एकनाथराव आणि मुख्यमंत्र्यांनी, की इथून पुढं किती घाई गडबड असली तर दोन दोन मिनिटं का होईना मी आणि मुख्य एकनाथरावांनी बोलायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता परत असा मुद्दा मिळणार नाही. आम्ही आमच्या वेळेचं गणित बसून त्याबद्दलचा निर्णय घेत असतो आणि त्यामध्ये परवा राज्यपाल बोलले, आपले मुख्यमंत्री महोदय बोलले आणि तो कार्यक्रम संपला. पण आता तुम्हाला आमच्या दोघांची इतकी काळजी आहे मीडियाला की आम्हालाच आश्चर्य वाटतं की एवढं आपल्याकडे लक्ष आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे की इथून पुढं कुठलाही कार्यक्रम असला तरी वेळ कमी असला तरी थोडंसं तिथं बोलायचं, म्हणजे मग तुमचं समाधान होईल.